तर ही काही दृश्य आपण मुंबईतून पाहतोय. इथे सध्या शासनाच्या जीआरची होळी करण्यात आलेली आहे. शासनाने घेतलेल्या त्रिभाषा सूत्राविरोधातील निर्णयाची आणि जीआरची होळी करण्यात आलेली आहे.
कोणाचं राहिलंय का? थांबा इथे. ढकलू नका, ढकलू नका. खाली करा, बूम खाली करा. शांतता ठेवा एकदम, जरा शांतता ठेवा, शांतता ठेवा. रेडी?
नाही, जीआर जाळण्यात आला, जीआर जाळण्यात आला, आणखीन वेगळं काय सांगायचं?
उद्यापासून राज्य सरकारचं विधिमंडळ अधिवेशन सुरू होत आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारवर दबावही आणू पाहतात की हा अध्यादेश
दबाव नाही, आम्ही दबाव आणू इच्छित नाही, आम्ही हे स्वीकारतच नाही आहोत. त्याच्यामुळे एखादी